नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज मी बनवणार आहे चिकन बिर्याणी. त्याच्यासाठी मी घेतलेले आहे लागणारे साहित्य. इथे मी घेतलेले आहे 10 ते 12 कांदे, इथे मी घेतलेले 7 ते 8 मिरचे, एक निंबू घेतलेले आहे, इथे घेतलेले आहे मी खडे मसाले, तेजपान, दालचिनी, हे फूल घेतलेलं आहे, इथे घेतलेले 10 ते 12 लवंगा, इथे घेतलेले आहे मिरे, इथे घेतलेले आहे 4 ते 5 लहान विलायची, इथे घेतलेले आहे 2 ते 3 मोठी विलायची, इथे घेतलेलं आहे तिखट 1 ते 1.5 चम्मच, इथे घेतलेले आहे अद्रक लसणाची पेस्ट, इथे घेतलेले आहे गरम मसाले, गरम मसाल्यामध्ये धनिया पावडर आहे, गरम मसाला आहे, हळद आहे, मीठ आहे. इथे घेतलेला आहे शाही बिर्याणी मसाला चिकनचा आणि हे आहे केवडा, आपण बघू शकता केवड्याची बॉटल. इथे घेतलेले आहे मी 2 कलर, फ्रूट कलर्स, रेड आणि ग्रीन. तुमच्याकडे नसेल तरी चालते मित्रांनो. हे बघा मित्रांनो, मी इथे 1 किलो चिकन घेतलेलं होतं, त्यामध्ये मी 1 वाटी दही घेतलेलं होतं, 1 चमच तिखट घेतलेलं होतं, 1 चमच मी मीठ घेतलेलं होतं, 1 चमच गरम मसाला, 1 चमच धनिया पावडर घेतलेलं होतं. अशा प्रकारे मी हे सगळं मिक्स करून घेतलं होतं. त्याबरोबर मी अद्रक लसणाची पेस्टही याच्यामध्ये 1 चमच टाकलेली होती. हे सगळं मी मिश्रण करून घेतलं होतं आणि हे मी 1 ते 2 तास फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तर आता चला बघूया पुढची रेसिपी. आपण आधी कांदे कापून घेऊया. इथे बघा मित्रांनो, मी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. त्या कढईमध्ये मी 8 ते 9 चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे आणि ते तेल गरम झालेलं आहे. आता आपण हे चिरलेले कांदे त्यामध्ये तळून घेऊया. कांदे चांगले ब्राऊन होईपर्यंत आपण तळून घेऊया. आता आपण परत कांदे टाकलेले आहे, थोडे थोडे टाकून घ्यायचे, थोडे थोडेच आपल्याला काढून घ्यायचे आहे तळून. जेवढे आपण कांदे चिरलेले होते तेवढे सर्व तळून घ्यायचे आहे. आपण कांदे चांगले ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊ. हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने चांगले ब्राऊन होऊ द्यायचे. आपले कांदे ब्राऊन होत आलेले आहे. चांगले खुशखुशीत होऊ द्यायचे आहे कांदे आपले, चांगले खुशखुशीत तळून घ्यायचे आहे. हे बघू शकता तुम्ही कढईमध्ये छान प्रकारे हे असे चांगले ब्राऊन होऊ द्यायचे. आणि मित्रांनो, कांदे एका दमाने नाही टाकायचे आहे आपल्याला, आपण थोडे थोडे करूनच तळूया. थोडे थोडे करून आपण तळले की म्हणजे ते चांगले तळले जातील. जर एकत्र आपण तळून घेतले की ते बरोबर तळून होणार नाहीत, खुसखुशीत होणार नाहीत आपले कांदे.
हे बघा, इथे आपले कांदे तळून झालेले आहेत. अशा पद्धतीने आपण कांदे तळून घेतलेले आहेत. आता हे कांदे आपण थोडे थंड होऊ देऊया, म्हणजे ते थंड झाल्यानंतर छान कुरकुरीत होणार. आता हे आपण कढई ठेवलेली आहे आणि हे तेल गरम आहे. आता आपण याच्यामध्ये थोडे कांदे घालून घेऊया.
नहीं, काय में कौन सा ऐप में, व्हाट्सएप में? वो तो रहते।
हा एक कांदा टाकून घेतलेला आहे आणि हे जे आपले खडे मसाले होते आपण बघू शकता, हे पूर्ण आपण टाकून घेऊया.
गेम मत लगा, चार्जिंग पूरा खत्म हो जाता है। दो दो 2.5 घंटे चार्जिंग करती हूँ।
लगा देना
तो नहीं नहीं, ठीक है।
टाइप चार्जिंग
चांगल्या पद्धतीने आपण शिजू देऊ. कांदे पण आपले ब्राऊन होईपर्यंत
होती ना जल्दी होती ना। हाँ, मालूम है।
आपण चांगल्याने तळून घेऊ, शिजून घेऊया चांगले खडे मसाले, कांदा वगैरे.
मेरे को लगता है चार्जर शॉर्ट हो गया था, मतलब वैसे चार पांच बड़े चार्जर में लगाया ना, सह नहीं पाया खत्म कर दिया।
मी इथे 9 ते 10 चमच तेल टाकून घेतलेलं होतं कढईमध्ये.
हाँ।
आपले कांदे शिजून झाल्यानंतर त्यामध्ये आपण अद्रक लसणाची पेस्ट घालून घेऊ.
लाइट का मुझे भरोसा होता है क्या?
हे आपलं खडे मसाले तळून झाले. अद्रक लसणाचे 2 चम्मच मी पेस्ट घालून घेते आहे. याला फिरवून घेऊ. 2 चम्मच अद्रक लसणाची पेस्ट घालून घेतलेली होती. हे तिखट 1 ते 1.5 चम्मच होतं. मीठ घालून घेऊया चवीनुसार. आपण चिकनच्या मिश्रणामध्ये ऑलरेडी मीठ हळद टाकलेलं होतं, म्हणून इथे आपण कमी प्रमाण घेऊया. मी अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे. 2 ते 3 चम्मच धनिया पावडर, गरम मसाले 2 ते 3 चम्मच अशा प्रकारे टाकून घ्यायचं.
बिर्याणी मसाला टाकून घ्यायचा 2 ते 3 चम्मच. हा शाही बिर्याणी चिकन मसाला आहे. हे सर्व आपण फिरवून घेऊया. आता आपण इथे दही नाही टाकलेलं आहे मित्रांनो, कारण की जे आपण चिकन मिक्स करून ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये ऑलरेडी आपण दही आणि काही मसाले टाकलेले होते. ते मिक्स करून ठेवलं की आपलं चिकन पटकन शिजतं, लवकर शिजतं 10 मिनिटामध्येच, आणि त्याला सगळे मसाले छानपैकी लागतात मिश्रणाने. आता हे आपलं शिजून झालेलं आहे. आपण इथे चिकन टाकून घेऊ आणि आपलं चिकन 10 मिनिटांमध्ये तयार होणार आहे. आपण त्याच्यावरती झाकणी झाकून घेऊया. चिकन टाकून झाल्यानंतर छानपैकी मिक्स करून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने हे आपण चिकन सर्व मिसळून घेतलेलं आहे. चांगल्यापैकी हे मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान कलर आलेला आहे याच्या, एकदम मस्त सुंदर. आणि आता आपण याला 10 मिनिटे झाकण झाकून ठेवूया. आता आपण याला झाकण झाकून घेऊ आणि शिजू देऊया 10 मिनिट. जास्त वेळ नाही लागत मित्रांनो, 10-15 मिनिटामध्ये हे आपलं चिकन शिजून जातं. आपण थोडं चिकन फिरवून घेऊ, म्हणजे ते खाली लागणार नाही मसाला वगैरे. 5 मिनिटांनी त्याला फिरून घ्यायचं चिकनला आणि परत झाकणी झाकून शिजू द्यायचं. आता हे आपले चिकन होत आलेले आहेत. फक्त 5 मिनिटं ठेवूया. 5 मिनिटांमध्ये आपले चिकन तयार होणार आहे, बिर्याणी चिकन. एकीकडे आपण तांदूळ शिजवून घेऊया. मी तांदूळ 6 कप घेतलेले आहे मित्रांनो. मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेल्यामध्ये मी 5 मगे पाणी टाकून घेत आहे. 5 ते 6 मगे टाकून घ्यायचे. हा आपण बघू शकता मग टाकून झालेलं आहे पाणी आणि त्याच्यामध्ये जिरं टाकून घेऊया थोडं, 10 ते 12 मिरे आणि 10 ते 12 लवंगा आणि मीठ. इथे मी लवंगा टाकत आहे, जिरं टाकत आहे 2 चम्मच, मीठ टाकत आहे 4 ते 5 चम्मच मीठ टाकून घेते. मिरे टाकून घेऊया. हे इथे टाकून घेतलेले आहे. आता आपण पाण्याला छानपैकी उकळ्या येऊ देऊ. पाण्यावरती आपण झाकून घेऊया. आणि इथे बघा मित्रांनो, हे बघा मी इथे तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ मी हा कपचा माझा साईज आहे, 6 कप मी असे तांदूळ घेतलेले आहे. याला आपण धुवून घेऊ पाण्याने स्वच्छ. इथे बघू शकता आपण पाण्याला उकळे आलेले आहेत. हे मी तांदूळ धुवून घेतलेले आहे. आता मी टाकत आहे, पूर्ण तांदूळ टाकून घेऊया आणि त्याला पूर्ण नाही शिजू द्यायचे मित्रांनो, 80-90% शिजू द्यायचे, म्हणजे थोडे कच्चे असे आपण हाताने दाबून बघू. आपण तांदूळ टाकून घेतलेले आहे आणि आता त्याच्यावरती झाकून घेऊया आणि शिजू देऊया 80-90%. हे बघा इथे उकडे आलेले आहेत आणि आपले भात 80-90% झालेला आहे. आता आपण याला चाळणीने काढून घेऊया, चाळणीमध्ये काढून घेऊया, म्हणजे जे उरलेलं पाणी आहे ते निघून जाणार आहे. हे बघा तांदूळ मी परातमध्ये काढून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला तांदूळ काढून घ्यायचे आहे आणि ते तांदूळ थोडे थंड झाले की मग आपण पुढची रेसिपी बघूया.
बघा मित्रांनो, अशापैकी सर्व तांदूळ भात काढून घ्यायचा आहे. हे बघू शकता, आपला हा भात 80% शिजून झालेला आहे. अशापैकी आपण हे सगळा भात काढून घेतलेला आहे परातमध्ये. हे मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि इथे चिकन टाकत आहे मी आता एका भांड्यामध्ये. असं चिकन टाकून घेऊया आणि त्याच्यावरती एक लहर चिकनची, एक लहर भाताची अशी टाकून घेऊ आपण. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचं आहे. परत त्याच्यावरती चिकन टाकून घ्यायचं आहे जे आपण बनवलेलं होतं. अशा पद्धतीने आपण हे पूर्ण तांदूळ टाकून घेऊया. आता जे आपण कांदे चिरलेले होते ते मधामध्ये टाकून घेऊया थोडे अशा पद्धतीने आणि परत त्याच्यावरती भात तांदूळ टाकून घेऊया. हे बघा, आता हे आपण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, त्याच्यावरती आपण अशापैकी कांदा टाकून घेऊया.
आणि हे जे मिरची चिरलेले होते आपण ते असे ठेवून घेऊ अशा पद्धतीने. जो निंबू घेतलेला होता ते निंबू ठेवून घेऊया असे. अशा पद्धतीने ठेवलेला आहे मित्रांनो आपण. आणि इथे हा जो केवडा घेतलेला होता हा केवडा आपण टाकूया 7-8 थेंब. आणि जे हे कलर फ्रूट घेतलेले होते ते टाकून घेऊया. थोड्याशा पाण्यामध्ये याला आपण घोळून घेऊ. तशाच प्रकारे आपण ग्रीन कलर घेतलेला आहे फ्रूट आणि त्यामध्ये अगदी थोडं पाणी घेतलेलं आहे आणि आपण ते फिरवून घेऊया. हे बघू शकता, हे फिरवून घेतलेलं आहे मी आणि तेही अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. हे आपण टाकून घेतलेलं आहे आणि परत थोडे कांदे अजून आपण टाकून घेऊया. हे बघा, मी अशा पद्धतीने हे आपली आता बिर्याणी तयार होत आहे. आपण सर्व टाकून घेतलेलं आहे. आता याला झाकून देऊया आणि याला कमी आचेवरती आपण ठेवलेलं आहे, कमी गॅसवरती ठेवलेलं आहे. 10 ते 20 मिनिटे याला ठेवूया. ही झालेली आहे आपली चिकन दम बिर्याणी. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. ही झालेली आहे आपली चिकन दम बिर्याणी, जी आजची आपली रेसिपी होती.